नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. अकोला शहरात MIDC व्यावसायिकाची हत्या, तर 12 तासात सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. शहरातील MIDC भागातील व्यावसायिक सुफियान खान यांच्या हत्या प्रकरणामध्ये अकोला पोलिसांनी अवघ्या 12 तासात सर्व आरोपींना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने ही कामगिरी यशस्वी केल्याचंही दिसतंय. तर नेमकं यामध्ये काय घडलं पाहूया. 1 सप्टेंबर 2025 रोजी फिर्यादी शेरे आलम समीरुल्ला खान यांनी खदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. 31 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 7:30 वाजताच्या सुमारास त्यांचा मालक सुफियान खान, साजिद खान आणि मोहम्मद कैफ यांच्यासह मलकापूर रेल्वे लाईन बोगद्याजवळ गाडीत होते. त्यावेळी मोटारसायकलवरून आलेल्या चार अनोळखी व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला आहे. तुम्ही येथे मुलींना घेऊन आला आहात का, असे म्हणत आरोपींनी त्यांच्या लाथाबुक्क्यांनीही मारहाण केली. आरोपीपैकी एकाने त्यांच्या साथीदाराला चाकूने मार असंही सांगितले. त्यानंतर एका आरोपीने सुफियान खान यांच्या पोटावर आणि पाठीवर चाकूने सपासप वार केले. यात सुफियान गंभीर जखमी आहे. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्यासोबतच असलेले साजिद खान हे देखील गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते आहे. पोलिसांची तात्काळ यामध्ये कारवाई झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तात्काळ आरोपींचा शोध घेण्याचे आदेशही दिले आहे. घटनेचे ठिकाण निर्जन असल्याने आणि CCTV कॅमेरे नसतानाही पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तर पोलिसांनी वाशिम बायपास येथून सुरुवातीला 3 आरोपींना ताब्यात घेतलं. फैजान खान, मुर्शद खान, अब्दुल अरबाज, अब्दुल इस्माईल, शोएब अली उर्फ राजा तयब अली या आरोपींच्या चौकशीमधून मिळालेल्या माहितीनुसार एक पथक बुलढाणा जिल्ह्यामध्येही रवाना झालं. शेगाव इथून पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आणखी 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे आणि यामध्ये शेख असलम, शेख अकबर, सय्यद शहबाज उर्फ सोनू, सय्यद मुजीब, एक अल्पवयीन बालक यांचाही समावेश यामध्ये आहे. तर सर्व आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूसही केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या हल्ल्यामागे गैरसमज. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे साथीदार निर्जन स्थळी सिगरेट पित होते. त्यावेळी आरोपींना त्यांच्यासोबत मुलगी असल्याचा गैरसमज झाला. यात गैरसमजामधून त्यांच्यात वाद होऊन मारामारी झाली, ज्यात ही दुर्दैवी घटना घडली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Jwaladeep News.